सद्विचार दर्शनाचा कार्यक्रम, माऊलींचा जो सिद्धांत आहे, आचार्य रेणुकांनी अगस्ती महर्षीला जो शिवाद्वैत सिद्धांताचा उपदेश केला, जो आज सिद्धांत शिखामणीच्या माध्यमातून उपलब्ध आहे, त्या सिद्धांत शिखामणीवर पहिल्यांदा भाष्य लिहिणारे आचार्य, महाराष्ट्रातील एकमेव आचार्य राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज हे आहेत. म्हणून आपण त्यांना बोलत असताना शिवाद्वैत सिद्धांताचे भाष्यकार म्हणून संबोधत असतात. माऊलींच्या उपस्थितीमध्ये हा दिव्य अशा स्वरूपाचा सत्संगाचा कार्यक्रम आपण प्रतिमासी साजरा करत असतो आणि आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. हे सगळे श्रोते 2.5 वर्षापासून या कार्यक्रमाच्या श्रवणासाठी येत असतात. खऱ्या अर्थाने ते 2.5 वर्षापासूनचे या सत्संगाचे श्रोते आहेत, ते खऱ्या अर्थाने धन्यवादास पात्र आहेत. ते अगदी वाट पाहत असतात. जसं चातक नावाचा पक्षी आहे, तो आभाळाकडे पाहत असतो, तो पृथ्वीवरचं पाणी पित नाही, तसं आमच्या या श्रोत्यांचं माऊलींच्या अमृतोपदेशाकडे लक्ष लागलेलं असतं. मागच्या महिन्यामध्ये कामठा येथे सत्संगाचा कार्यक्रम झाला. त्याही सत्संगाचे यजमान या ठिकाणी उपस्थित आहेत शिवशंकर साताया स्वामी कामठेकर. त्यांनी सुंदर अशा प्रकारची आपल्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिली होती. त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी आपल्या वीरशैव परंपरेचे जे मुख्य संत आहेत,
सीडी काढा त्याच्यातली सीडी. त्याला दाबा माझा त्याला तसं नाही, दोन्ही साईड, दोन्ही साईड.
ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक स्वरूपाची क्रांती केली आणि सुंदर अशा प्रकारच्या संप्रदायाची उभारणी केली, ते शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली, ज्यांनी वीरशैव सिद्धांताचा गाभा सांगितला. आम्ही माऊलीचं दर्शन घेतो, माऊलीच्या वारीमध्ये पायी जातो, हे सगळं करत असताना आम्हाला आमच्या माऊलींचं जीवनचरित्र हे खऱ्या अर्थाने माहीत आहे का नाही हा आमच्या पुढचा मुख्य प्रश्न होता. सगळ्यांना माऊलींच्या चरित्राविषयीचं ज्ञान असावं. माऊली कुठे जन्मले, माऊलींचं शिक्षण कुठे झालं, त्यांनी अभ्यास कुठे केला, त्यांचे गुरु कोण, त्यांनी वाङ्मयाची निर्मिती कशा पद्धतीने केली, तपश्चर्या कशा पद्धतीने कुठे कुठे केली, माऊलींच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण दृष्टीने आम्हाला अभ्यास व्हावा, त्याची आम्हाला माहिती व्हावी, या दृष्टीने आम्ही मागच्या महिन्यामध्ये प्रयत्न केला आणि माऊलींना विनंती केली की तुम्ही मन्मथ माऊलींचं चरित्र सांगावं. महाराज म्हणले ते एका कार्यक्रमात काय आटोपणार नाही.
माऊलीने शब्दाला मान्यता दिली आणि मागच्या महिन्यामध्ये माऊलीच्या जीवनचरित्राचा काही भाग आपण माऊलींच्या अमृतवाणीद्वारे ऐकलेला आहे. आता प्रश्न असा आहे, मागच्या सत्संगाच्या वेळेस मन्मथ स्वामीचा सुंदर अशा प्रकारचा चरित्राचा भाग महाराजांनी सांगितला, पण आपण कुठपर्यंत आलो होतो याची सुद्धा मी तुम्हाला आठवण करून देतो. माऊलींनी पहिलं अनुष्ठान केलं, तपश्चर्या केली, शिवकड्याला तिथे लिंगाची स्थापना केली वगैरे वगैरे. त्याच्यानंतर माऊली वाङ्मयाच्या निर्मितीकडे वळले. नेमका वाङ्मय निर्मितीला आरंभ झाला आणि मन्मथ माऊलींना मातृवियोगाचं दुःख झालं. एकीकडे मातृवियोगाचं दुःख, एकीकडे धर्मप्रचाराची फार मोठी धुरा, वाङ्मय निर्मितीला नुकताच आरंभ झाला होता. इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो होतो. आता माऊलींच्या चरणी मी प्रार्थना करतो, विनंती करतो, त्यांनी आपल्या व्याख्यानाला आरंभ करावा. पदवाक्य प्रमाज्ञ पारावार पारदृष्टे राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य माऊलींच्या चरणी विनम्र प्रार्थना, त्यांनी आपल्या उपदेशाला आरंभ करावा. तत्पूर्वी भजन होईल.